तर बघा, दुसरं परिपत्रक काय सूचना आलेल्या आहेत या त्याच्यात काय म्हटलेलं आहे की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीबाबत व पुढील कार्यवाहीबाबत आयुक्त महानगरपालिका सर्व, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, मुख्याधिकारी नगर परिषद नगर परिषदा सर्व. तर बघा काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये, उपरोक्त शासन निर्णय व पवित्र पोर्टलवरील सूचना कृपया पाहाव्यात. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांना मुलाखत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. मुलाखत निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाणपत्रात दिलेली माहिती मूळ कागदपत्राच्या प्रमाणपत्राच्या आधारे तपासण्यात येईल व त्याच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारांना पुढील संधी देण्यात येईल. तर बघा, समजलं का? आता काय म्हटलं की उमेदवारांना स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांना मुलाखत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. मुलाखत निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाणपत्रात दिलेली माहिती आणि मूळ कागदपत्र याच्यामध्ये जर काही तफावत आली तर तो उमेदवार या भरतीतून त्याला संधी देण्यात येणार नाही. तो या संदर्भात आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसे अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, रात्रशाळा यामधील शिक्षकांच्या रिक्त पदावर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी देण्यात आली आहे. तसेच शिक्षणसेवक पदासाठी या उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा, आता ही पवित्र पोर्टलची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली ती अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 यामध्ये ज्यांना हायेस्ट गुण होते ते प्राप्त गुणांच्या आधारे त्यानुसार मेरिट लिस्ट आलेली आहे. आणि शिक्षणसेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्यासाठी त्या दृष्टीने ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्यासाठी त्याची आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करण्याची तसेच त्याची शैक्षणिक, व्यावसायिक व अन्य आवश्यक कागदपत्र अपलोड करण्याची सुविधा देण्यात आलेली होती. असे असले तरी राज्यस्तरावर उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्राची पडताळणी करण्यात आलेली नाही. अजूनपर्यंत राज्यस्तरावर कोणत्याही कागदपत्राची पडताळणी झालेली नाही आहे. शिक्षणसेवक पदभरतीसाठी दिनांक 16/10/2023 ते 22/1/2024 या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीची व विषयनिहाय रिक्त पदाच्या माहितीची नोंद पवित्र पोर्टलवरील जाहिरातीत करण्यात आलेली आहे.
बिंदू नामावली, गट व विषय रिक्त पदाच्या जाहिरातीची माहिती पोर्टलवर एकत्रित स्वरूपात डाउनलोड या मेनूअंतर्गत उपलब्ध आहे. तसेच व्यवस्थापनांनी वर्तमानपत्रामध्ये जाहिरातीत देखील दिलेली आहे. सदर जाहिरात अनुसरून उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेल्या माहितीच्या आधारे पात्र उमेदवारांना विविध व्यवस्थापनामधील रिक्त पदाकरता त्यांच्या पात्रतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारामध्ये स्वतंत्रपणे प्रदानीकरण उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडलेला आहे. बघा, खाजगी व्यवस्थापनानं पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय हा पदभरती पर्याय निवडलेला आहे. उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदू नामावली आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती या सर्व बाबी एकत्रित विचारात घेण्यात आलेल्या आहेत. बघा, काय काय म्हटलेलं आहे की आता अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त गुण, त्यानंतर बिंदू नामावलीनुसार आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय आणि उमेदवारांना स्वप्रमाण नमूद केलेली माहिती या सर्व बाबी विचारात घेण्यात आलेल्या आहेत. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जनरल मेरिट लिस्ट संस्थेच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांचा सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदाकरता उमेदवारांची पात्रता तपासून पात्र असल्यासच त्यांच्या नियुक्तीबाबतची पुढील कारवाई करणं आवश्यक आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेले कागदपत्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. याबाबत स्पष्ट करण्यात येते की उमेदवाराची निवडीसाठी शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावरच करण्यात आलेले आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीची व आवश्यक कागदपत्राची पडताळणी काटेकोरपणे करणं आवश्यक आहे. बघा, उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेले कागदपत्र, प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरवता येणार नाही, याची कटाक्षाने नोंद घ्यायची ही महत्त्वाची सूचना आहे. समांतर आरक्षण, महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवाराबाबतीत कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या दाव्याच्या मूळ प्रमाणपत्राची पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्याकडून करण्यात यावी. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबतची कारवाई करावी. उमेदवारांच्या मूळ कागदपत्राबाबत शंका, संशय असल्यास त्याबाबत देखील खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी तात्काळ करावी. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET गैरप्रकार प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर येथे 56221 व 58 2 56/2021 व 58/2021 अन्वये गुन्हे दाखल झाले आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान निष्पन्न झालेल्या गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी 3 ऑगस्ट 2022 व दिनांक 14 ऑक्टोबर 2022 रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. सदर यादी पवित्र पोर्टल देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर यादीतील उमेदवारांची पवित्र पोर्टलमार्फत निवडीसाठी शिफारस झाली असल्यास अशा उमेदवाराची शालेय शिक्षण विभागाचे पत्र क्रम 2 संकीर्ण 2024 प्रश्न क्रमांक 3 TNT 1 दिनांक 12/1/2024 अन्वये चारित्र्य पडताळणी केल्याशिवाय नियुक्ती देण्याबाबतची कारवाई करू नये.
उपरोक्त संदर्भी शासन निर्णय दिनांक 21/7/2023 अन्वये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षणसेवक पदावर नव्याने नियुक्त झालेल्या उमेदवारास जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, असं नियुक्ती आदेशामध्ये नमूद करावं. बघा, उपरोक्त संदर्भी शासन निर्णय जो झालेला आहे 21 जून 2023, त्यामध्ये काय म्हटलं होतं की बा आता शिक्षण सेवक पदावर जर तुम्ही नव्याने नियुक्त झाले असाल यावर्षीपासून, तर तुम्हाला आता आंतरजिल्हा बदलीचा जो अधिकार आहे तो राहणार नाही आहे. तर ती बाब या नियुक्ती आदेशामध्ये नमूद करायची आहे. म्हणजे शिक्षणसेवक पदावर नव्याने नियुक्त झालेल्या उमेदवारास जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही. उपरोक्त शिवाय उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करताना प्रमुख खालील बाबी पाहाव्यात. उमेदवाराने 12 फेब्रुवारी 2023चा दिनांकापर्यंत प्राप्त केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विचारात घ्यावी. दिनांक 12 फेब्रुवारी 2023 नंतर प्राप्त शैक्षणिक व्यावसायिक अर्हता पात्रतेसाठी ग्राह्य धरता येणार नाही, याची नोंद घ्यावी. शासनपत्र संकीर्ण दिनांक 6 फेब्रुवारी 2023 अन्वये CTET December 2022 ही परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 या चाचणीसाठी प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली होती. यास्तव केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET paper 1 व पेपर 2 नमूद केलेल्या उमेदवारांचे डिसेंबर 2022मधील पात्रता विचारात घेण्यात यावी. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक 8534/2023 व इतर याचिकामधील 14/9/2023च्या आदेशामधील परिच्छेद क्रमांक 19नुसार डिसेंबर 2022मध्ये CTET परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 करिता प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आलेली आहे. उमेदवाराचं वय शिक्षक या रिक्त पदाच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर दिनांक 16/10/2023 पासूनच प्रकाशित झालेल्या आहे. म्हणजे पवित्र पोर्टलवर जाहिराती सुरू झाल्याचा दिनांक हा 16/10/2023 उमेदवाराचं वय गणना करण्यासाठी विचारात घेण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय 3 मार्च 2023 अन्वये कोविड-19च्या पार्श्वभूमीवर नियमित वयाच्या तरतुदीमध्ये 2 वर्षे सूट खुला प्रवर्ग 40 वर्ष, मागास प्रवर्ग 45 वर्ष देण्यात आलेला आहे. सदरची तरतूद स्थानिक स्वराज्य संस्थातील सर्व गट इयत्ता पहिली ते 12वी व खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक गटातील पहिली ते आठवीकरता विचारात घेण्यात आलेली आहे. सुलभ संदर्भासाठी वयाच्या बदलीसोबतचा बाबतचा तक्ता जोडलेला आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांसाठी इयत्ता 9वी ते 12वी खाजगी शाळांच्या सेवा शर्ती नियमानुसार कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही. जन्मतारखेसाठी शालांत प्रमाणपत्र परीक्षा शाळा सुटल्या दाखला या दोन बाबीवरून जन्मतारीख ग्राह्य धरण्यात येईल. शैक्षणिक व व्यावसायिक अर्थाच्या संदर्भात शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019मधील तरतुदी व शासन शुद्धीपत्रक दिनांक 25/2/2019, 16/5/2019 व 12 जून 2019 सुधारणेसह मधील इयत्ता पहिली ते पाचवीसाठी परीक्षेसाठी इयत्ता सहावी ते आठवीच्या परिशिष्ट ब, इयत्ता नववी ते दहावीसाठी परिशिष्ट क, इयत्ता 11वी 12वीसाठी परिशिष्ट ड विचारात घेण्यात यावा.
इयत्ता पहिली ते पाचवी गटासाठी उमेदवार TET, CTET paper 1 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जर CTET किंवा TET paper 1 उत्तीर्ण असेल तर तुम्हाला पहिली ते पाचवीसाठी विचार करण्यात येईल. इयत्ता सहावी ते आठवी गटातील गणित विज्ञान व गणित विज्ञान विषयाच्या पदासाठी TET, CTET paper 2 गणित विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवी गटातील इतिहास, भूगोल व सामाजिक शास्त्र विषयाच्या पदासाठी TET, CTET paper 2 सामाजिक शास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवी गटातील भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड इत्यादी या विषयाच्या पदासाठी TET, CTET paper 2 गणित विज्ञान अथवा सामाजिक शास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. खाजगी व्यवस्थापनाने नववी ते दहावीसाठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये, इयत्ता 11वी ते इयत्ता 12वीसाठी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. उमेदवाराने स्वप्रमाणित केलेली माहिती तपासण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्राची पडताळणी करावी. 1, उमेदवाराने पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्राची प्रत जी जी अपलोड केलेली आहे ते, नंतर शालांत परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र जन्मतारखेसाठी, नंतर उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्रक प्रमाणपत्र इयत्ता पहिली ते पाचवी गटातील पदासाठी, D.Ed, D.El.Ed, DTEd, TCS Belgaum गुणपत्रक व प्रमाणपत्र, शिक्षक पात्रता परीक्षा TET, CTET गुणपत्रक व प्रमाणपत्र लागू असल्यास, नंतर पदवी परीक्षा गुणपत्रक व पदवी प्रमाणपत्र सहावी ते आठवी, आठवी ते नववी, दहावी या गटासाठी. त्यानंतर बघा, व्यावसायिक अर्हतेसाठी BA El.Ed, BSc Ed, B.Ed, B.Ed, BPEd फक्त शारीरिक शिक्षण विषयासाठी. पदव्युत्तर पदवी परीक्षा गुणपत्रक व पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र इयत्ता 11वी ते 12वी गटातील पदासाठी. पदव्युत्तर पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत MPEd इत्यादीबाबतचे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका. स्थानिक स्वराज्य संस्थातील पदासाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबतचं अधिवास प्रमाणपत्र अथवा महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील 835 गावामधील रहिवासी असल्याचा दाखला. त्यानंतर जातीचा दाखला, जात प्रमाणपत्र लागू असेल तर, नंतर जातवैधता प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी दोन्ही पण लागू असेल तर, नंतर समांतर आरक्षणातील लाभासाठी किमान 40% दिव्यांग असेल तर त्याचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी माजी सैनिक असल्याचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी पदवीधर अंशकालीन असल्याचे सक्षम प्राधिकारी तहसीलदाराचे प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रकल्पग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी भूकंपग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचं विभागीय क्रीडा उपसंचालक यांची पडताळणी करून अथवा पडताळणीसाठी प्रस्ताव दाखल केल्याची पोचपावती, समांतर आरक्षणातील लाभासाठी अनाथ असल्याबाबतचं प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र, सन 1991चे जनगणना, 1994चे निवडणूक कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र, उत्पन्न गटात मोडत नसल्याने नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागू असल्यास, उमेदवाराच्या नावात बदल असल्यास त्याबाबतचा पुरावा.
मान्य सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली येथील विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक 11254/2019मधील दिनांक 24/10/2019च्या निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने अर्हता परीक्षेमध्ये पात्रताविषयक बाबीमध्ये सवलत घेऊन ती अर्हता प्राप्त केली असेल तर असा उमेदवार त्याच्या मूळ वर्गातून निवडला जाण्यास पात्र असेल. तर अशा प्रकारची कोणतीही सवलत न घेता अशा आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना जर ती अर्हता प्राप्त केली असेल व अंतिम गुण मूल्यांकनानुसार असा उमेदवार खुल्या प्रवर्गातून पात्र ठरत असेल तर तो खुल्या प्रवर्गात समाविष्ट होऊ शकेल, असे तत्व निश्चित झाले दिसून येते. त्यानुसार शिक्षक पात्रता परीक्षेत आरक्षित प्रवर्गासाठी असलेली सवलत घेऊन पात्र ठरलेले उमेदवार त्यांच्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आले आहेत. तर आरक्षित प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी अशी कोणतीही सवलत घेतली नाही, असे उमेदवार गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आलेले याची कृपया नोंद घ्यावी. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 प्रविष्ट होताना दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना वेळची सवलत, मदतनीस, प्रश्नाची संख्या कमी इत्यादी प्रकारच्या सवलतीचा लाभ देण्यात आलेला आहे. अशा उमेदवाराकडे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेले दिव्यांग प्रकारचे प्रमाणपत्र असल्याची खात्री करावी. ज्या दिव्यांग उमेदवाराची नियुक्तीसाठी शिफारस दिव्यांग प्रवर्गात न होता त्यांच्या पात्रतेनुसार अन्य प्रवर्गातून झाली असेल तरी अशा दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. अशा उमेदवाराकडे संबंधित कागदपत्रे, प्रमाणपत्रे असणं आवश्यक आहे. जर असे कागदपत्र, प्रमाणपत्र नसलं तर ते नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. कागदपत्र पडताळणी अंती नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियुक्ती नियमानुसार चारित्र्य पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी. नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची तपासणी सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी. उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी, पात्र अपात्रतेची कारणं, उमेदवारांचा रुजू अहवाल इत्यादीबाबतचे पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करून आवश्यक त्या नोंदी आपल्या लॉग इनवर कराव्यात. विविध शासन निर्णयामधील तरतुदीनुसार उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी काटेकोरपणे करावी. अपात्र उमेदवारास नियुक्ती दिली गेल्याचं निदर्शनास आल्यास त्याची जबाबदारी संबंधित व्यवस्थापनाची राहील याची नोंद घ्यावी. वरीलप्रमाणे कारवाई करून नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांना शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023, 21 जून 2023मधील मुद्दा क्रमांक 7मधील तरतुदी व इतर तरतुदी विचारात घेऊन समुपदेशक पद्धतीनं पदस्थापना देण्याची कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आनंदाची बाब आहे की आता जे शिक्षण सेवक पदासाठी ज्यांची निवड झाली त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. बाबा, तुम्हाला एवढं समजलं आवडतं लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.